महाराष्ट्रातील एक अग्रगण्य असलेल्या सहकार महर्षी स्वातंत्र्य सेनानी भाऊसाहेब संतुजी थोरात सहकारी साखर कारखान्याच्या तज्ज्ञ संचालकपदी बंडूनाना भाबड यांची नियुक्ती करण्यात आली. माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, डॉक्टर जयश्री थोरात, डॉक्टर सुधीरजी तांबे, आमदार सत्यजित तांबे तसेच संचालक मंडळातील पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत भोजापूर खोरे व सिन्नर तालुक्यातील चासगावचे उत्तुंग नेतृत्व बंडूनाना भाबड यांना संचालकपद मिळाले आहे. सहकारात राजकारण नको असे तत्व पाळणारे बाळासाहेब थोरात एक आगळेवेगळे व्यक्तिमत्व आहेत. राजहंसाप्रमाणे कार्यकर्त्याची कदर करणारे व न्याय देणारे त्यांनी आपल्या वडिलांच्या स्वर्गीय स्वातंत्र्य सेनानी भाऊसाहेब संतुजी थोरात यांचा वसा व वारसा पुढे चालविला आहे. त्यामुळे ऊस उत्पादक असणारे सिन्नर तालुक्यातील भोजापूर खोऱ्याला योग्य न्याय मिळाला आहे. बंडूनाना भाबड तळमळीतून तयार झालेले नेतृत्व आहे. बंडूनाना भाबड यांनी पस्तीस वर्षापासून नेहमीच बाळासाहेब थोरात, डॉक्टर सुधीरजी तांबे, सत्यजित दादा तांबे यांच्यासाठी पक्षीय राजकारण विचार न करता कायमच बाळासाहेब थोरात, सुधीरजी तांबे यांची पाठराखण केली आहे. ते निश्चित ऊस उत्पादक शेतकरी व कारखाना यांच्यात समन्वय साधून सहकार चळवळ आणखी यशस्वी करण्यात हातभार लावतील असा विश्वास व्यक्त करत शुक्रवार दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी शहरातील व्ही एन नाईक शिक्षण संस्थेचे संचालक बंडूनाना भाबड यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी संस्थेचे विश्वस्त नामदेवराव काकड व संस्थेचे संचालक जयंत बाबूजी आव्हाड, संस्थेचे संचालक समाधानजी गायकवाड, संस्थेचे शिक्षणाधिकारी ई के भाबड सर, प्राचार्य डॉक्टर किशोर पखाले, विद्यार्थी विकास अधिकारी डॉक्टर ज्योती गायकवाड, सांस्कृतिक समन्वयक पूनम कुटे, क्रीडा विभाग प्रमुख अमोल आव्हाड, परीक्षा विभाग प्रमुख संतोष आव्हाड, राष्ट्रीय सेवा योजना अधिकारी डॉक्टर मंगल सांगळे, करिअर कट्टा समन्वयक सिद्धिका सानप, I Q S C समन्वयक कल्पना घुगे तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन क्रीडा विभाग प्रमुख अमोल आव्हाड यांनी केले, तर आभार प्रदर्शन ज्ञानेश्वर चकोर यांनी केले. या कार्यक्रमात सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते. एस एन न्यूज साठी समाधान आव्हाड.
व्ही एन नाईक शिक्षण संस्थेचे संचालक सन्माननीय बंडूनाना भाबड यांची महाराष्ट्रातील अग्रगण्य अशा सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाना संगमनेर या कारखान्यावर संचालकपदी त्यांची नेमणूक झाली. क्रांतीवीर वसंतराव नाईक शिक्षण संस्था संस्थेतील सर्व पदाधिकारी, विश्वस्त, संचालक मंडळ, सर्व प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक आणि सर्व विद्यार्थी, सर्व शाळा यांना अतिशय अभिमान आणि गर्वाचा भाग आहे. नानांच्या रूपाने संस्थेला एक मानाचा तुरा म्हणून हा हे पद मिळालेलं आहे. मी नानांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
माझे मित्र, माझे सहकारी बंडूनाना भाबड यांची संगमनेर तालुका साखर कारखान्यावर संचालकपदी नियुक्ती झाली, त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे मनापासून कौतुक करतो, त्यांचे अभिनंदन करतो. खरं तर नानांचं जीवन अतिशय संघर्षमय. सर्वसामान्य कुटुंबात जन्माला आलेला नाना नानांनी अनेक निवडणुका लढवल्या, अनेक पदं भूषवली. ग्रामपंचायतीच्या सरपंचपदापासून ते भारतीय जनता पार्टीच्या राज्य परिषदेच्या सदस्यपदापर्यंत. भाजपाचं हे पद इतकं मोठं आहे की ते मुख्यमंत्री आणि मंत्र्यांच्या बैठकींमध्ये बसून त्या त्या बैठकांमध्ये त्यांना काही सूचना करणार आहेत, मार्गदर्शनसुद्धा करणार आहेत. आणि असे आमचे बंडू नाना यांचं संगमनेर तालुका साखर कारखान्यावर संचालकपदी निवड झाली. खरं तर संगमनेर तालुक्याने सिन्नर तालुक्याला तीस वर्षात पहिल्यांदाच न्याय दिला. मागच्या तीस वर्षामध्ये जे जे संचालक या कारखान्यावर झाले ते सगळेचे सगळे संगमनेर तालुक्याचे होते, परंतु बंडू नाना हे एकमेव असे व्यक्तिमत्व जे ह्या अलिखित नियमाला अपवाद ठरले. बंडू नानाची नेमणूक त्या कारखान्याचे सर्वेसर्वा बाळासाहेब थोरात आणि त्यांच्या संचालक मंडळांनी केली. बंडू नानासारखा उमदा नेता हा त्या कारखान्याला न्याय देईल, त्या कारखान्याच्या विविध अडचणींमध्ये स्वतःचे मतं तिथे मांडतील आणि कारखान्याचा इथून मागे झालेला जो विकास आहे तो याहीपेक्षा जास्त पद्धतीने घोडदौड करील अशी अपेक्षा आम्ही बंडू नानाकडून ठेवतो. त्या व्यतिरिक्त बंडू नानाचा जो स्वभाव आहे तो इतरांना मदत करण्याचा आहे. बंडू नानांनी ह्या सिन्नर तालुक्यामध्ये अनेक नेते घडवले. त्यांच्या स्वतःच्या गटामध्ये सुद्धा त्यांनी शिजवून आणलेलं राजकारण आयतं दुसऱ्याला खाऊ घातलं, ही वस्तुस्थितीसुद्धा अनेकांना माहीत आहे. आणि बंडू नानांना इतरांना मोठं करण्याचं जे काम ते मागच्या तीस वर्षापासून अविरतपणे चालू आहे. आणि माझी अपेक्षा आहे बंडू नानाकडून की येणाऱ्या काळामध्ये त्यांनी जसं इतरांना मोठं केलं तसं येणाऱ्या काळामध्ये त्यांनीसुद्धा पुन्हा एकदा निवडणुकांमध्ये त्यांचं नशीब आजमावून बघावं आणि नाशिक जिल्ह्याच्या मोठ्या पदावर त्यांनी जरूर विराजमान व्हावं, अशा प्रकारच्या त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेचे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सिन्नर. आज महाविद्यालयामध्ये बंडूनाना भाबड साहेब आमचे संचालक प्रतिनिधी यांचा संतू संतुजी थोरात साखर कारखाना या ठिकाणी तज्ज्ञ संचालक म्हणून नेमणूक करण्यात आली. त्याबद्दल त्यांचा महाविद्यालयातर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे विश्वस्त माननीय श्री नामदेवरावजी काकड साहेब, तसेच संस्थेचे संचालक माननीय श्री जयंत बाबूजी आव्हाड साहेब, तसेच संस्थेचे संचालक माननीय श्री समाधानजी गायकवाड साहेब, तसेच संस्थेचे शिक्षणाधिकारी माननीय श्री ए के बावड साहेब उपस्थित होते. या सर्वांनी मिळून बंडूनाना भाबड साहेब यांचा सत्कार केला. त्याबद्दल बंडूनाना भाबड साहेबांना मी अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज आमचे मित्र बंडूनाना भाबड सिन्नर महाविद्यालयात के व्ही एन नाईक शिक्षण संस्थेच्या वतीनं त्यांचा सत्कार आयोजित केला आणि सत्काराचं निमित्त का संगमनेर तालुका सहकारी साखर कारखाना भाऊसाहेब संतुजी थोरात त्या साखर कारखान्यावर आमच्या नानांची स्वीकृत सदस्य म्हणून नेमणूक झाली. त्या माध्यमातून संस्थेनं सर्वांनी मिळून नानांचा सिन्नर महाविद्यालयामध्ये सत्कार केला आणि नानांचं जे काम आहे ते खूप मोठं आहे आणि ते नक्कीच अविरत चालू राहील आणि त्यांनी आयुष्यभर सर्वांना मदत केली, इथून पुढं पण ते मदत करीत राहतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि नानांना खूप खूप भविष्यासाठी शुभेच्छा देतो. थांबतो.
साहेब सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्यावरती तज्ज्ञ संचालक म्हणून निवड झाल्यानंतर या ठिकाणी तालुक्याचा स्वाभिमान अभिमान या ठिकाणी असणारी सगळी मंडळी यांनी बोलून आपल्याच तालुक्यातला आपल्या संस्थेचा एक प्रतिनिधी या ठिकाणी एका मोठ्या संस्थेवरती संचालक झाला म्हणून त्या निमित्ताने माझा या ठिकाणी सन्मान केला, सत्कार केला. माझ्या भावी वाटचालीसाठी त्यांनी खूप खूप शुभेच्छा दिल्या. खरं तर माणसाला जे बळ आणि शक्ती मिळती ती ह्या अशा शुभेच्छा शुभेच्छातूनच आणि कोणाच्या तरी आशीर्वादातूनच मिळत असते आणि ती गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष पाशी माझ्या पाठीमागं असल्यामुळं मी या ठिकाणी जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या आणि आता तीन तालुक्यांचं कार्यक्षेत्र आहे संगमनेर कारखाना, अकोला, सिन्नर आणि संगमनेर. सिन्नर तालुक्यातली आपली चौदा गावं आहे. चौदा गावामधले भोजापूर धरणाच्या लगत आमची चार गावं आहे, चास, नळवाडी, कसरवाडी, सोनेवाडी. इथं आम्ही ऊस उत्पादक शेतकरी आहे. <clears throat> परंतु राजकीयदृष्ट्या जरी आम्ही सिन्नर तालुक्यामध्ये असलो तरी आमचा ऊस हा संगमनेर कारखान्याला जात असल्याने या ठिकाणी आदरणीय सहकार महर्षी स्वर्गीय भाऊसाहेब दादा थोरात यांच्याशी माझे फार कमी वयामध्ये कॉलेजच्या जीवनापासूनचे संबंध आले, त्यानंतर बाळासाहेबांशी आले, त्यानंतर डॉक्टर सुधीरजी तांबे साहेबांशी आले, सत्यजित आमदार सत्यजित दादांशी आले, आता जयश्रीताई थोरात असतील. या परिवाराचा एक तिकडं घटक म्हणून सातत्याने काम करत असताना कुठलीही अपेक्षा किंवा आशा न ठेवता या ठिकाणी अचानकपणे मला मागच्या जनरल बॉडी होती त्याच्या आदल्या दिवशी फोन आला एम डी गुगरकर साहेबांचा, नाना तुमचं अभिनंदन, तुम्ही संगमनेर साखर का कारखान्याचे संचालक झाला. तीच भावना तुमच्या सगळ्या लोकांची जर माझ्याबरोबर असेल, या साखर कारखान्याची असणारी शक्ती, संस्थेमधले असणारे सगळे आपल्या लोकांचं प्रेम ह्या गोष्टीवरती आणि तालुक्यात सर्वसामान्य फाटका तुटका असणारा माणूस माझ्याबरोबर आहे. निश्चितपणाने तुम्ही बोललेल्या गोष्टी या ठिकाणी घडतील असं मला आज वाटायला लागलं आणि त्या घडो अशी मी ईश्वराकडे प्रार्थना करतो आणि तुम्ही अशीच माझ्या पाठीमागं उभा राहो. इकडे समाधान आहे, काही अडचण नाही येणार त्या गोष्टीमध्ये, कारण समाधान आर एस एसचं काम करतोय.
सभादांचं राम मंदिर उभं करण्यापासून तालुक्यामधल्या आध्यात्मिक सामाजिक क्षेत्रामध्ये फार मोठं काम आहे. अशी मंडळी तुम्ही माझ्याबरोबर असल्यावर, त्या ठिकाणी नामदेवराव सारखी माणसं आशीर्वादासाठी असल्यावर आपल्याला काय अडचण येणार आहे? काही अडचण येणार नाही. निश्चितपणाने तुमचा शब्द हा पुरा करण्याचा मी प्रयत्न करील, यामध्ये शंका नाही. तुम्ही मला दिलेल्या शुभेच्छाबद्दल मी तुमच्या सर्वांचं खूप खूप आभार व्यक्त करतो आणि थांबतो.